नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण हे ना मच्छी फ्राय करणार आहोत. म्हणजे इथे मी मांदेली घेतली आहे. तुमच्या इथे काय म्हणतात माहीत नाही, पण असं छोटासा फिश असतो. दाखवते तुम्हाला, हे बघा. ह्याचं मी कालवण करणार आहे मांदेलीचं. आणि इथे ओले बोंबील घेतलेले आहेत. आणि ना मी एक डोमा मासा म्हणून आहे, तर तो माझ्या मुलाला खूप आवडतो म्हणून तो मी एकच पीस आणलेला आहे. तर हे सगळं आपण फ्राय करणार आहोत आणि ह्याचं कालवण करणार आहोत, रस्सा भाजी. तर आधी ही सगळी मच्छी आपण साफ करून घेऊया. आपण आहे ना मच्छी पूर्ण मी स्वच्छ करून 3-4 पाण्यामध्ये ना मी तिला चांगली धुवून घेतलेली आहे. आता आपण जी फ्राय करणार आहोत ना ती आपण एका मी वाडग्यात काढून घेते आहे. सर्वात प्रथम आहे ना ह्याच्यावर लिंबू पिळून घेऊया आपण. मोठा लिंबू आहे म्हणून मी अगदी थोडं ठेवलं आहे, आता खूप ते आंबट होतं. आता ह्याच्यावर आपण मसाले टाकून घेऊया. 1 चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा धणा पावडर आहे आणि 1 चमचा जिरा पावडर आहे. इथे मी घरचा कांदा लसूण मसाला आहे ना तो टाकते आणि काश्मीरी लाल पावडर आहे ही टाकूया. तसं इथे थोडं आलं लसूण पेस्ट आहे ही टाकते. इथे चवीनुसार मीठ टाकूया. हे चांगलं मिक्स करायचं आहे. आणि हा मोठा फिश आहे ना, ह्याला मी अशा चिरा पाडून घेतलेल्या आहे, म्हणजे मसाला ना त्याच्या आतमध्ये पूर्ण जातो. अर्धा तास तरी ना हे भिजत म्हणजे मुरत ठेवायचं आहे, म्हणजे मसाला ना सगळा पूर्ण त्याच्या आतमध्ये जातो. आता हे झाकण ठेवून आहे ना आपण असंच ठेवून देऊया. इथे आपण आहे ना मच्छी फ्राय करून घेऊया आधी. इथे मी ना चण्याचं पीठ आणि बारीक रवा ते मिक्स करून घेतलंय, थोडं मीठ टाकलंय त्याच्यामध्ये. आता आपण मच्छी टाकून घेऊया. इथे ओले बोंबील आहेत हे सुद्धा फ्राय करून घेऊया. ओले बोंबील आहेत ना मी मधून असे चिरून घेतलेले आहेत, पण एकाचे दोन नाही केलेत, एक अख्खाच ठेवलाय. मधून त्याला चिरून घेतला ना की छान तो कडक असा फ्राय होतो. पॅन लहान आहे त्यामुळे मी ना सगळी नाही ठेवून घेणार आहे, थोडी थोडी आपण करून घेऊया. तुम्हाला डीप फ्राय करायची असेल ना तर तुम्ही तसं पण करू शकता, पण मी मच्छी नेहमी अशीच हे करते. कमी तेलामध्ये पण खूप छान होते ती. मच्छी ना दोन्हीकडनं आपण छान फ्राय करून घेऊया. मी दोनदा तीनदा असं पलटून घेतलेलं आहे, छान खरपूस झालेली आहे एकदम. पुन्हा एकदा मी पलटते.
अगदी थोडंसं तेल टाकते. मच्छी ना आपली छान फ्राय झाली आहे. 10 ते 12 मिनटं झाले आहेत मी ठेवून घेतली आहे. पण मच्छीचं बंद करून टाकूया. आपण मांदेलीच्या कालवणाला फोडणी देऊन घेऊया. कांदा टाकलाय मी, तो छान लाल करून घेऊया. कांदा आपला गरम होतोय ना, तर ह्याच्यातच आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. 1 चमचा आहे, ही पण छान परतून घ्यायची आहे. आपण इथे हळद टाकूया. 1 चमचा हळद टाकली आहे. लाल तिखट आहे, एक अर्धा चमचाच टाकलं आहे मी. जिरा पावडर टाकली आणि धणा पावडर टाकली आहे 1-1 चमचा. ना मी कांदा लसूण मसाला वापरणार आहे माझ्या घरचा. तुम्ही जर मालवणी मसाला वगैरे टाकणार असाल ना तरी चालेल. मी इथे एक चमचा टाकला आहे. काश्मीरी लाल आहे, हे आपण 1-1.5 चमचा टाकूया. मसाला टाकला ना की गॅस कमीच करायचा आहे, नाहीतर मसाले आपले करपू शकतात. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकला ना की इथे मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे थोडं आहे ना टोमॅटो शिजण्यासाठी आपण पाणी टाकूया आणि ह्याच्यावर आहे ना थोडं झाकण ठेवून 1-2 मिनटं जरा टोमॅटो शिजवून घेऊया. 1-2 मिनटं झालेली आहेत. गॅस जरा कमी करूया. तेल छान सुटलं आहे. आता इथे आपण जेवढी तुम्हाला आमटी करायची आहे त्यानुसार पाणी टाकून घ्या. इथे मी 2 वाट्या पाणी टाकलं आहे आणि हे आमसूल आहेत ना, हे पण टाकून घेऊया आपण. पाण्याला ना छान उकळी आणून घेऊया. आता कोथिंबीर आहे, कोथिंबीर ही चिरून घेते मी आणि ती पण टाकून घेऊया आपण. इथे कालवणाला ना छान उकळी आली आहे. आता आपण आहे ना मांदेली टाकून घेऊया. या मांदेलीला ना खूप खवली असतात, ते व्यवस्थित काढायचे. आणि झाकण ठेवून आहे ना अगदी 2 मिनटं फक्त एक उकळी आणून घेऊया. 1-1.5 मिनटातच उकळी आलेली आहे. इथे ना आपण बंद करणार आहोत, नाहीतर मग मच्छी ना खूप अशी ती गाळ होते. मच्छी ना आमटी सोडली ना की तिला काही वेळ लागत नाही शिजायला. अशा प्रकारे ना आपलं मांदेलीचं कालवण पण झालेलं आहे. नक्की ट्राय करा, माझ्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.